शिरोडा वेळागर येथील समुद्रात घडलेल्या दुर्घटनेमध्ये सात पर्यटकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. पहिल्या दिवशी तीन, काल दोन आणि आज दोन मृतदेह वेंगुर्ले व केळूस समुद्रात आढळून आले. पोलीस व प्रशासनाच्या मार्फत सुरू असलेल्या शोध मोहिमेला अखेर यश आले.
दोन दिवस या शोध मोहीमसाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मत्स्य विभागाचे ड्रोन वापरण्यात आले व महसूल प्रशासनाचे एस डी एम श्री निकम साहेब व तहसीलदार ओंकार ओतारी यांचे मार्गदर्शन लाभल्याचे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी सांगितले. कुडाळ गोडीपूर येथील मणियार कुटुंब आणि बेळगाव येथील कित्तूर कुटुंब पर्यटनासाठी शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी सायंकाळी शिरोडा समुद्रकिनारी आले होते. यापैकी नऊ जण समुद्राच्या पाण्यात मौज मजा करण्यासाठी उतरले होते. मात्र समुद्राच्या एका मोठ्या लाटेमुळे हे सर्वजण पाण्यात वाहून गेले. त्यावेळी पाच जणांना बाहेर काढण्यात स्थानिकांना यश आले. परंतु बाहेर काढलेल्या पाच पर्यटकांपैकी इसरात इम्रान कित्तूर वयवर्ष सतरा लोंढा बेळगाव आणि इम्रान अहमद मोहम्मद इसाक कित्तूर वयवर्ष पंचावन्न लोंढा बेळगाव हे सुदैवाने बचावले होते. मात्र श्रीमती फरहान इरफान कित्तूर वय चौतीस लोंढा बेळगाव, इबाद इरफान कित्तूर वय तेरा लोंढा बेळगाव आणि नमीरा आफताब अख्तर वय सोळा अल्लावर बेळगाव यांचा मृत्यू झाला होता. तर उर्वरित चार पर्यटक पाण्यात वाहून गेल्याने बेपत्ता झाले होते. पोलीस प्रशासनाकडून आणि मत्स्य विभागाच्या ड्रोनद्वारे त्यांची समुद्रात शोध मोहीम सुरू होती. मात्र उशिरापर्यंत ते सापडले नव्हते. काल शनिवारी पुन्हा शोध मोहीम सुरू केली आहे. त्यावेळी प्रशासनाकडून फरहान मोहम्मद मणियार वय वीस कुडाळ गुडीपूर याचा मृतदेह सागरतीर्थ समुद्रकिनारी रात्री उशिरा मिळाल्याचे सांगितले. तर इक्वान इम्रान कित्तूर वय पंधरा लोंढा बेळगाव याचा मृतदेह मोचेमाड समुद्रकिनारी आढळून आला होता. या पाचही मृतदेहांचे रेडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दरम्यान काल दिवसभर शोध मोहीम राबवली, पण उर्वरित दोघांचे मृतदेह आढळून आले नव्हते. दरम्यान आज तिसऱ्या दिवशी सकाळी शोध मोहीम सुरू करताना दोन्ही मृतदेह समुद्रात दिसून आल्याचे प्रशासनाने जाहीर केले. इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय छत्तीस वर्ष बेळगाव याचा मृतदेह सकाळी केळूस निवती येथे समुद्रात आढळून आला. निवती पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार कांदळगावकर, सोनसुरकर, कदम, गोसावी, कुंभार यांनी हा मृतदेह बाहेर काढला. तर जाकीर निसार मणियार वय तेरा वर्ष कुडाळ याचा मृतदेह नवाबाग येथून वेंगुर्ले समुद्रामध्ये आज सुमारे सहा किलोमीटर येथून वेंगुर्ला पोलीस ठाणे अधिकारी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, पोलीस उपनिरीक्षक शेखर दाभोळकर, राठोड व अंमलदार कदम, सरफदार, राऊळ, तांबे, जोसेफ सरमळकर, देसाई, मांजरेकर, परुळेकर यांनी बोटीने बाहेर काढलेली आहे. दोन्ही मृतदेहाची खात्री त्यांच्या नातेवाईकांनी केलेली आहे. याबाबत अकस्मात मृत्यू दाखल करून पुढील कायदेशीर प्रक्रिया पोलीस करत आहेत. दरम्यान तहसीलदार ओंकार ओतारी यांनी किनाऱ्यावर भेट देऊन शोध मोहिमेची माहिती घेतली.